मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सद्गुरू श्री सीताराम महाराज यांच्या मठामध्ये खर्डी या गावामध्ये आलेलो आहोत. त्यांचे आपण दर्शन घेऊया. हे गाव पंढरपूरपासून जवळच सात ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. इथं पुरातन मारुतीरायाचे मंदिर आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊया. शेजारीच प्रभुरामाचे मंदिर आहे, तिथेही आपण दर्शन घेऊया. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. पंढरपूर तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील हे गाव पंढरपूरपासून फक्त आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे.